एव्हरीवन, तर इन्स्टंट साबुदाणा खिचडी कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत. तर साबुदाणा तुम्ही भिजवायला विसरलाय तर अशा पद्धतीने एकदा करून बघा. तर इकडे त्यासाठी मी इकडे एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे, एक वाटी शेंगदाणे, दोन बटाटे आणि चवीनुसार मिरच्या घेतलेल्या आहेत. तर आपल्याला शे आपल्या साबुदाणा मोठ्या वाटीमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये साबुदाणा बुडेल इतकं पाणी टाकायचं आहे, कारण आपण हे कुकरला शिजवून घेणार आहोत. तर त ते जो साबुदाणा आपण जो वाटीमध्ये टाकलेला आहे ती वाटी आपल्याला कुकरमध्ये ठेवायची आहे आणि त्याच्या साईडला बटाटे ठेवून त्या ते आपण दोन शिट्ट्या करून एक पाच सात मिनटं मीडियम फ्लेमवरती वाफळून घेणार आहोत. तोपर्यंत ते शिजत आहे तोपर्यंत आपण इकडे शेंगदाणे व्यवस्थित भाजून घेऊन हिरव्या मिरच्या ॲड करून ते मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर तुम्ही शेंगदाणे आणि मिरच्या तुमच्या आवडीनुसार बारीक मोठ्या ठेवू शकता. तर इकडे आपला साबुदाणा आणि बटाटे हे व्यवस्थित असे वाफळले गेलेले आहेत. तर आपल्याला इकडे दोन शिट्ट्या करून घेऊन पाच सात मिनटं मीडियम फ्लेमवरती हे कुकर साबुदाणा आणि बटाटे शिजवून घ्यायचे आहेत, म्हणजे छान असे ते शिजतात. तर बटाटे आपण इकडे काढून घेतलेले आहेत आणि बटाटे आपल्याला सोलून घ्यायचे आहेत. त्यानंतर तुम्ही बघू शकता तर साबुदाणा आपला मस्त असा एकदम सॉफ्ट झालेला आहे. तर बटाटे मी इकडे सोलून घेतलेले आहेत आणि जो आपले साबुदाणा आणि वाटलेलं वाटण घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इकडे आता शाब खिचडी बनवण्यासाठी घेणार आहोत. तर त्यासाठी इकडे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये एक मोठा चमचा साजूक तूप घातलेला आहे आणि जे आपण शेंगदाणा मिरची मिक्सरला बारीक करून घेतली होती ते व्यवस्थित अशी तुपामध्ये परतवून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला जो साबुदाणा आपण वाफळून घेतला होता तो इकडे ॲड करणार आहोत. तर साबुदाणा थोडासा गरमच होता, तर साबुदाणा तुम्हाला इकडं चिवट वाटत असेल पण आपण बटाटा ॲड केल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी ॲड ॲड करून घेणार आहोत. तर तो एकदम असा छान सॉफ्ट होणार आहे. तर इकडे बटाटा ॲड केल्यानंतर बटाटाही आपल्याला चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित बारीक असा करून घ्यायचा आहे आणि साबुदाणा आणि शेंगदाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्या घेणार आहोत. आणि त्या त्यानंतर हे सगळं झाल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि ते व्यवस्थित असं आपल्याला एकजीव करून मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला इकडं तुमच्या आवडीनुसार पाणी ॲड करून घेणार आहोत. तर इकडे एक एक ग्लास इतकं पाणी मी ॲड केलेलं आहे. तुम्ही एक ग्लास दोन ग्लास किती तुम्हाला जेवढं पातळ पाहिजे असेल तेवढं तुम्ही ॲड करून घेऊ शकता. तर इकडे व्यवस्थित तिन्ही मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक पाच मिनटं त्याला वाफळून घ्यायचं आहे. तर इकडे जास्त वेळही त्याच्यावर झाकण ठेवायचं नाही, कारण सगळं ऑलरेडी शिजलेलं आहे, त्याच्यामुळे हे दोन मिनटातच खिचडी रेडी होते. तर इकडे आपली खिचडी मस्त अशी मऊ लुसलुशीत रेडी झालेली आहे. तर इकडे मी ताटामध्ये ती काढून घेत आहे. तर तुम्ही तुमच्या घरामध्ये म्हातारी माणसं असतील, लहान मुलं असतील, त्यांना खिचडी आवडत असेल तर चावत नाही म्हणून ते खात नाहीत, तर अशा पद्धतीने एकदा बनवून बघा. तर म्हातारी माणसं आणि लहान मुले खूप आवडीने खातात. तर माझा मुला मुलाला तर ही खिचडी खूप आवडते. तर इकडे मी त्याच्यावर शेवटी थोडंसं साजूक तूप घातलेलं आहे आणि देवासाठी इकडे मी खिचडी थोडीशी छोट्या वाटीमध्ये काढून घेतलेली आहे आणि ती घटासमोर ठेवलेली आहे. तर दर्शन घेऊन आपण आता खिचडी खाणार आहोत.
तर तुम्हाला आजची खिचडीची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि बनवली तर मला नक्की सांगा कशी झाली होती. तर भेटूया नवीन व्लॉगमध्ये. बाय.